आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
दुचाकीच्या अपघातात दोन युवक गंभीर जखमी. घटनास्थळी 10 मिनिटात मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाची रुग्णवाहिका व सेवक दाखल होऊन तात्काळ पिंजर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. मुर्तीजापूर ते पिंजर रोडवरील पिंजर ते मोजरी खुर्दच्या मध्यभागी असलेल्या वळणावर सूरज जीवन चक्रनारायण, वयवर्ष अंदाजे 18, राहणार काजळेश्वर, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम आणि गणेश समीर चव्हाण, अंदाजे वयवर्ष 18, राहणार पाराभवानी, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला हे दोघेजण दुचाकीने जात असताना दुचाकीचं नियंत्रण सुटलं आणि वळणावरील बाजूला जाऊन पडले. यामध्ये दोघेही गंभीर जखमी झाले. यावेळी येथून जात असलेले पिंजर येथील न्याप्रवी काजळेश्वर येथील कर्मचारी गजानन भाऊ कळसकार यांनी पथकाचे प्रमुख दीपक सदाफळे यांना माहिती दिली आणि लगेच दीपक सदाफळे यांनी आपले सहकारी मयूर सळेदार, कुणाल जवके, अमित ठाकूर यांना पथकाच्या रुग्णवाहिकेने घटनास्थळी रवाना केले. तोपर्यंत जीवरक्षक दीपक सदाफळे यांनी पिंजर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात जाऊन डॉक्टरांना माहिती देऊन सज्ज ठेवले. लगेच दोन्ही जखमींना येथे आणले असता वैद्यकीय डॉक्टर GM Wankhede यांनी उपचार करून तात्काळ चालक मयूर सळेदार, अमित ठाकूर, कुणाल जवके पथकाच्या रुग्णवाहिकेने अकोला येथे घेऊन गेले. तात्काळ मदत मिळाल्याने नातेवाईकांनी प्राथमिक आरोग्य केंद्रात पथकाचे आभार मानले. यावेळी MG Wankhede, doctor Rashmi Mahalle, कर्मचारी अनु शिरसाट, पूनम सोनोने, सुनील खंडारे, रमेश जवंजाळ यांनी सहकार्य केले, अशी माहिती पथक प्रमुख दीपक सदाफळे यांनी दिली आहे.